आपली संस्कृती आपले संस्कार सदा राहुदे आपल्या सोबत भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे नाव केवळ दोन अक्षरी परंतु इतकं महान की अनंत ब्रह्मांड त्यात सामावलं जावं अखिल विश्वाला आनंद देणाऱ्या सुखनिधानाचं नाव राम महाराज दशरथ आज सूर्य देवता उत्तरायणात प्रवेश करीत आहे हा फारच पुनित मुहूर्त आहे या शुभ मुहूर्तावर आपल्या कुलदैवताकडे जी प्रार्थना कराल ती अवश्य सफल होईल गुरुदेव आपल्या आशीर्वादाने अपार वैभव सुख समृद्धी कीर्ती सर्व काही आहे परंतु एकच कमी आहे जी आम्हाला व्याकुळ रघु हरिश्चंद्रांसारखे परम प्रतापी यशस्वी राजे दिले ते ते रघुकुल काय राजा दशरथाबरोबरच समाप्त होणार आमच्या नंतर पितरांना पाणी देणारा कुणीही नसेल देवता सूर्य भगवंता अशी आमची एकच प्रार्थना आहे हे एकच मागणं आहे सूर्य सूर्य वंशाचा न हो आपण तर जाणता गुरुदेव की कोणी आई म्हणणार नसेल तर स्त्री स्वतःला परिपूर्ण समजत नाही आईच्या हृदयाचं अंगण जोवर सुनसून आहे गुरुदेव तोवर जगातली सारी सुख वैभव या महालातल्या रितेपणाला भरून काढू शकणार नाही आपण तर त्रिकालज्ञानी आहात गुरुदेव आमच्या मनीची व्यथा तर आपण जाणताच महाराणी कौसल्या देवी कैकई देवी सुमित्रा आपण निराश होऊ नये सूर्य भगवान आपली मनोकामना अवश्य पूर्ण करतील परंतु त्यासाठी पुत्रकामिष्ठी यज्ञ करावा लागेल तर मग गुरुदेव आता उशीर कशाला आपण यज्ञाच आयोजन करा परंतु देवी आम्ही तो यज्ञ नाही करू शकत आपण नाही केला, तर कोण करणार पूर्ण ज्ञानी ऋषी शृंग मुनी याचे विशेषज्ञ आहेत हा यज्ञ संपन्न व्हायला हवा मग त्यांना बोलवावे गुरुदेव आणि यज्ञाचे अनुष्ठान करावे नाही देवी काही काही याकरिता तर महाराजांना स्वतः त्यांच्याकडे जाऊन प्रार्थना करायला हवी गुरुदेव मी आजच त्यांच्याकडे जायला तयार आहे मी आर्य सुमंतांना बोलावून सांगते की त्यांनी सेनापतीला आदेश द्यावा की महाराजांबरोबर जाण्यासाठी रथ हत्ती घोडे आणि पायदळ ताबडतोब तयार ठेवा महाराज आजच प्रस्थान करतील नाही देवी काही काही तिथे रथ हत्ती घोडे सेनेची आवश्यकता नाही महाराज एका योग्याजवळ काही मागायला जात आहेत आपला ऐश्वर आणि पराक्रम दाखवायला नाही देवी भिक्षा रिकाम्या झोळीतच दिली जाते एका महात्म्यापाशी आपले वैभव दाखवायला जाल तर सोन्या चांदीची चमक धमक आणि अहंकारच सोबत आणाल आपण सत्य बदलात गुरुदेव ऋषी शृंगमुनीच्या द्वारी राजा दशरथ नाही भिक्षुक दशरथ अनवाणी जाईल आशीर्वाद द्यावा

अग्निदेव मग जाहले, खीर पात्र करि घे पूर्ण हैल मनोकामना भे दशरथा कई कई ने हसत हसत घेतला आणि दोन ही राड्यानी त्यातील एक एक भाग काढला सान सुमित्रे साठी त्याचा वाटा प्रेमे दिला श्रीमन नारायणाने पृथ्वीवर अवतार घेण्याचा संकल्प केला आहे आता आपण देवतांना पण संदेश द्या पृथ्वीवर जाऊन वानर कुलात जन्म घेऊन प्रभूची सेवा करा जशी आज यावमी तिथी मधुमास पवीत्र चैत्रातील शुद्ध तिथ वाटते सुमीत्र मध्यानी गंधयुक्त वात उष्णवाहे पुण्यशील पुण्यात्मा जन्म राज कै कै माता जाली, तुझा कै कै पुत्रा जन्म दिला आहे अभिनंदन महाराज अभिनंदन राजराजेश्वर अभिनंदन काही काही माता झाली तुझ्या कै काही राणीने पुत्राला जन्म दिला ती माता झाली तिला सन्मान मिळाला <laughs> <laughs> पंतरा राणी कई कई लाम अभिनंदन नंदन सांगा मारा जय जय कार मजा कई जय जय कार मजा कई कई जय जय कार महाराज देवी सुमित्राला पुत्र झाला नाही महाराज एक ने भी दोन दोन पुत्र झाले कृपा कृपा सूर्य भगवंता अरे अवध पुरी अवधपुरीला वाज डंका हो वाजे गाजे वाजे गाजे हो डंका हो वाजे गाजे वाजे गाजे हो डंका हो डंका हो वाजे गाजे वाजे गाजे हो डका राजा दशरथ किति फुल ले, ले। दशरथ लिया माता कनका लिया माता कनका चार पुत्र ले चार पुत्र ले प्रजागात से ईका 子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子子 वाच वाजे ताजे वाच महाराज आता आपण चारही कुमारांचं नामकरण करीत आहोत कौशल्यानंदनाचं नाव केवळ दोन अक्षरी परंतु इतकं महान की अनंत ब्रह्मांड त्यात सामावलं जावं अखिल विश्वाला आनंद देणाऱ्या सुखनिधानाचं नाव राम माझा राम आणि कैकईच्या या बाळाचं नाव काय असेल त्यागमूर्ती धर्म स्वरूप जगाच पोषण करणारा कैकई कै कुमार विश्वात भरत या नावानं विख्यात होईल मित्राताईच्या या दोन सुकुमारांची आणि या राजपुत्रांची नाव काय असती आम्ही त्यांना काय म्हणायचं हे समस्त गुणांनी युक्त आहेत आणि हे छोटे कुमार छोटे आहेत पण यांचं नाव घेताच शत्रू चळचळा कापतील म्हणून यांचं नाव शत्रुघ्न असेल शत्रुघ राम भरत, लक्ष्मण शत्रुघ गुरुदेव चारही भावांच्या कुंडलीतले ग्रह नक्षत्र कसे आहे काय विचारता अयोध्यानात हे चार पुत्र म्हणजे जणू चारही वेद जन्मले तुमच्या कुळात काही दोष काही अवरोध काही अमंगल नाही रघुवंशाच्या सर्व राजांमध्ये सर्वात प्रतापी यशस्वी होतील हे चारही कुमार एक आणखी योग दृष्टी गोचर होतो आहे तो कोणता धर्म मुर्ती? कस तर या चारही भावांमधलं भ्रातृप्रेम युगायुगात सांगितलं जाईल परंतु विशेष सांगायचं तर एका बाजूला राम लक्ष्मणाची जोडी तर दुसऱ्या बाजूस भरत शत्रुघ्नाची जोडी अशी जमेल जसं एक प्राण आणि दोन शरीर माझे दोन्ही बाळ आपल्या मोठ्या भावांच्या छाया बनून त्यांची सेवा करतील